सेनगाव तालुक्यातील वाघजाळी या ठिकाणी गेल्या एकोणऐंशी दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी साखळी उपोषण सुरू असून जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत साखळी उपोषण सुरू राहील असे यावेळी उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ पाठिंबा म्हणून उपोषणास सुरुवात करण्यात आली असून उपोषणकर्ते आपल्या मतावर ठाम आहेत.
एकोणऐंशी दिवस झाले मराठा समाजाने साखळी उपोषणास सुरुवात केलेली होती. आज एकोणऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत, तरी पण साखळी उपोषण हे शांततेने आणि जसं की मनोज जरांगे दादा पाटील यांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने त्यांच्या नियमानुसार चालू आहे आणि त्यांनी ज्या ज्या इन्स्ट्रक्शन आम्हाला दिलेल्या आहेत त्यानुसार आम्ही फॉलोअप करत आहे. वीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हे उपोषण चालू राहील, त्यानंतरही चालूच राहणार आहे. परंतु तेव्हा ज्यावेळेस आम्ही वीस जानेवारीला आमच्या गावातून लोक जाणार आहेत, मुंबईसाठी रवाना होणार आहेत, त्याचंही नियोजन केलेलं आहे. शेजारच्या गावातसुद्धा बैठकी घेतलेल्या आहेत. शेजारच्या गावातले लोक जसं की काकर, ताकतोडा, जे शेनगाव तालुक्यात आमच्या सर्कलमध्ये येतात जे गावं, त्या गावातले लोक आमच्यासोबत येणार आणि आम्ही इथे नियोजन करून आम्ही मुंबईसाठी रवाना होणार. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण साखळी चालूच राहणार आहे. जसं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक मराठ्याला जो की कुणबी आहे, प्रत्येकच आहे, ज्याची नोंद असो वा नसो, त्या सर्वांना आरक्षण भेटेपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे.